आणि तुम्ही जे म्हणलात की बाबा 50%च्या वरचं आरक्षण हायकोर्टात टिकलं नाही. आता बिहारमध्ये 50%च्या वरचं आरक्षण दिलं होतं, हायकोर्टात टिकलं का ते? तिथं तर आपली बीजेपीची सत्ता होती. आणि तुम्ही जे आता म्हणताय की बाबा विरोधकांनी आरक्षण घालवलं, पण त्यामुळं 50%च्या आतल्या आरक्षणाला आपला पाठिंबा आहे का वरच्या आरक्षणाला, हे पण आपण जाहीर करा ओबीसी मधून.
साहेब ऐका, माझं काय मत आहे, मी जाहीर करणारा अधिकृत माणूस नाही, पण हां ते
आपल्या पक्षाची काहीतरी भूमिका असेल.
आता आपल्या पक्षाचे आमदार पण इथे उपस्थित आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडावी.
ठीक आहे. मला पूर्ण अशी बोलू द्या ना. मी त्याच्या विरोधात नाहीच आहे. 1982ला अण्णासाहेब पाटलांच्या लढा सुरू झाला तेव्हा मी काही आमदार खासदार नव्हतो, त्या लढ्यात मी आहे. माझ्या डोक्यात 13 टाके पडलेले होते. मराठवाडा विकासाचं जे आंदोलन झालं होतं, मराठवाड्याला मुख्यमंत्रीपद मिळालंच पाहिजे आणि मराठवाड्याची कॉलेजेस लाईन झालीच पाहिजे, अशा ज्या काही मागण्या होत्या त्या टायमाला अण्णासाहेब पाटलांच्या मोर्चात मी होतो. नाही असं नाही. पण आता कसं आहे, पॉलिटिकली ते राजकारणात असल्यामुळं कदाचित तुम्हाला माझं बोलणं पटणार आहे, पण आता या गोष्टीशी मी तुमच्या 100% सहमत आहे. ते आरक्षण
साहेब, अजून एक मुद्दा.
आता तुम्ही
की हा दप्तरी घोळ मिटला पाहिजे आणि 1962ला आमच्या समाजाला आरक्षण होतंच ऑलरेडी. ते आरक्षण जर द्यायचं असेल तर तुम्ही हैदराबादचं गॅजेट, सातारचं गॅजेट ते जे म्हणता ती गोष्ट खरी आहे. मूळ दस्तऐवज जे आहेत आपले ते तसेच आहेत आणि त्याचा आधार घेतला पाहिजे.
आता जसे 2-3 आमदार एकत्र झाले तसेच बाकी सगळे मराठवाड्यातले आमदार काही एकत्र होत नाहीत मग.
साहेब, प्रत्येक पक्षाचा प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार एकच म्हणतोय की आमची तुमच्यासोबत भूमिका आहे, तुमचं जे म्हणणं आहे तीच आमचं म्हणणं आहे, तुम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे. सगळ्या पक्षांची, सगळ्या आमदारांची, सगळ्या खासदारांची जर ही भूमिका असेल तरी पण हा लढा आम्हाला एक एक वर्ष का लढावा लागतोय? गरजवंतांचं नुकसान होतंय.
या आरक्षण विषयात आमची स्पष्ट भूमिका आहे की हा तोडगा सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र काढला पाहिजे. एक नंबर मुद्द्याचा सत्ताधारी असो का विरोधी असो, हा समाजाचा प्रश्न आहे, हा काही राजकारणाचा विषय होऊ शकत नाही. आणि समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर ज्याला ज्याला कोणाला जे जे सोल्युशन सापडतं त्यांनी एकत्र बसून हा तोडगा काढला पाहिजे
नाही नाही, आमचं म्हणणं आहे एक मिनिट.
थांबा थांबा, आता तुम्ही ते दोन मुद्दे मांडले.
असं आमचं मत आहे.
एक मुद्दा काय म्हणला, तुम्ही सगळे पक्ष एकत्र आले पाहिजे.
तुमचं नाव काय आहे?
नाही, नावावरून काय करायचं?
मराठा सेवक.
नावावरून काय करायचं?
मराठा सेवक ते म्हणून बोलतो ना मी.
हा हा
असं आहे, तुम्ही एखादा प्रश्न मला जर विचारला, मला त्याचं उत्तर द्यायचं म्हणून मी हे सांगू राहिलो.
हो, बरोबर आहे.